भाजपा नेत्या पंकजाताई मुंडे यांचे पळशी येथे जंगी स्वागत. नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत आमदार म्हणून निवडून आलेल्या भाजपाच्या नेत्या, महाराष्ट्राच्या रणरागिणी पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे लातूर दौऱ्यावर येत असताना पळशी येथे त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी गोपीनाथरावजी मुंडे अमर रहे, अमर रहे, कोण आली रे कोण आली, महाराष्ट्राची वाघीण आली अशा घोषणा देत पळशी फाटा दणाणून गेला होता. यावेळी मराठवाडा संपर्क प्रमुख भाजपा ओबीसी मोर्चाचे डॉक्टर बाबासाहेब घुले, विजय गंभीरे, संतोष चव्हाण, किशन क्षीरसागर, अंताराम आलापुरे, गजेंद्र चिल्लरगे, दिनकर बिडवे, शिवराज चिल्लरगे, वैजनाथ चिल्लरगे, मन्मथ धुमाळ, परमेश्वर बिडवे, संजय भिसे, भागीरथ खाडप, बाळू खाडप, श्रीराम इंगळे, राजेभाऊ जाधव, बापूराव गव्हाणे, गणेश केंद्रे, बाळासाहेब मुदामे, बालाजी राठोड, अंताराम नागरगोजे, फुलचंद नागरगोजे, पंढरी नागरगोजे, भीमराव मुंडे, शेषेराव कराड, संतोष तंगळे, विशाल नागरगोजे, किशन नागरगोजे, श्रीमंत नागरगोजे, नामदेव उपाडे, अमर माने, भक्ताराम नागरगोजे, सिद्धराम जाधव, श्याम उफाडे, राजाभाऊ उपाडे, अंकुश फुंदे, रावसाहेब कराड, रावसाहेब नागरगोजे, हनुमंत नागरगोजे, पप्पू नागरगोजे, बाळासाहेब नागरगोजे, गोविंद वाकडे, गोपाळ जगताप, फुलचंद नागरगोजे, शिवाजी नागरगोजे, पांडुरंग नागरगोजे, गणेश नागरगोजे, संतोष नागरगोजे, श्रीनाथ घुले, रामदास घुले, लिंबाजी नागरगोजे, शेषराव नागरगोजे, बालासाहेब नागरगोजे, गौतम बुक्तर, गोविंद नागरगोजे, युवराज बुक्तर, प्रशांत राठोड, पाटलोबा मुंडे, बंडू घुगे, आनंद सरवदे, हरिश्चंद्र नागरगोजे, वैजनाथ लहाने, सुंदर घुले, राज जाधव, नवनाथ माने इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.